आज आपली नियुक्ती झाल्यापासून पहिल्यांदा लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्याचा दौरा करत आहात. अ, कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र आणि भव्य नागरी सत्कारी सोहळा करत आहात. काय आपलं भावना आहे?
आणि खूप चांगल्या प्रकारचं सगळ्या कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे आणि आज आपण पाहतोय की देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक विकसित भारत म्हणून देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये करतायत. राज्यामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब विकसित महाराष्ट्राला कसं पुढे घेऊन जाता येईल तो प्रयत्न आहे आणि रवींद्रजी चव्हाण, बावनकुळे साहेब ही सगळी मंडळी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये काम करतायत आणि आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाजपमय अशा प्रकारचे एक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून आज कार्यकर्त्यामध्ये एवढा मोठा उत्साह आहे की आपण ते कितीही कौतुक केलं ते कमी आहे. आणि विशेष करून अहमदपूरमध्ये पूर्वीपासूनच एक भाजपचं फार मोठं गड आहे आणि म्हणून आज कार्यकर्त्यामधले हे उत्साह पाहिल्यानंतर येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका हे निश्चितपणानं भाजप जिंकल्याशिवाय राहणार नाही हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
पक्षाचा आदेश सरा अकोकर फलक येथील कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून बाबासाहेब पाटील यांना निवडून दिलं, मात्र आता त्यांच्या मनामध्ये असलेली खटखट आताच आपल्याकडे बोलून दाखवली. या संदर्भात आपलं काय मत आहे?
या संदर्भामध्ये सगळे कार्यकर्ते एक विचारानं या ठिकाणी काम करतायत, एका विचारानं सगळे या ठिकाणी चालू आहे आणि आमचं जे अलायन्स आहे त्या अलायन्समध्ये एकमेकाबद्दल कसल्याही प्रकारचं कोणाची तक्रार नाही आणि आता या पुढील निवडणुका सुद्धा एका विचारानं, एक मतानं सगळ्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल अशा प्रकारचं निवडणुका या ठिकाणी होतील.
कार्यकर्त्यांमधून मात्र या येणाऱ्या आगामी निवडणुका ह्या अ, वैयक्तिक लढाव्यात अशा काही कार्यकर्त्याकडून आमच्याकडे मेसेज आहे. त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
आम्ही बघू काय, पण पक्षाच्या वतीनं एकदम व्यवस्थितशीर होईल. Thank you.
Bharatiya Janata पार्टीचा खरं तर नारा आहे की अच्छे दिन आने वाले आहे. आता तुम्ही बोलताना म्हणालात की अहमदपूरकरांसाठी चांगले दिवस येणार आहेत.
हा,
नेमकं काय गमक आहे?
अहमदपूरकर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेसाठी अच्छे दिन आल्याशिवाय राहणार नाहीत हे मी आज सांगतो.
नेमकं कसे अच्छे दिन म्हणजे कसे चांगले दिन?
अच्छे दिन म्हणजे सगळे काम, सामान्य माणसाचं हित, राज्याला पुढे घेऊन जाण्याचं काम, समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम, याही पुढील काळामध्ये जे जे आपले जे बॅकलॉग आहेत, मग तो मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर कुठले महत्वाचे प्रश्न असतील, जे मूलभूत प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन अच्छे दिन आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही हेही मी या निमित्तानं सांगतो.
साहेब, केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार आहे. येथील शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेला हा जो आक्रोश आहे आहे, यासाठी आपले काय प्रयत्न असणार आहेत एस एस टी कडे?
नेहमीच नेहमी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं या ठिकाणी उभा टाकले. अनेक योजना शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी हे सरकार कधीच कमी पडलं नाही आणि याही पुढील काळामध्ये कमी पडणार नाही.